नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत.
नमस्कार, जय मल्हार.
सर्वांचं धनगर समाज जागृती चॅनलवरती मनापासून स्वागत. आज आपल्या प्राईम टाइम या कार्यक्रमामध्ये आजच्या आपल्या कार्यक्रमाचा विषय जो आहे, चर्चेचा विषय जो आहे, दुय्यम दर्जाचे मंत्रिपद, पालकमंत्रीपद नाहीच, धनगर समाजात याबद्दल डावलल्याची खदखद आहे का, भावना आहे का? आपण पाहिलं असेल, धनगर समाजाला या विधानसभेमध्ये भरघोस यश मिळालं होतं. एकावरून आपण 7 वरती आपल्या आमदारांची संख्या पोहोचवली. सत्ता स्थापन झाली. सत्ता स्थापन झाल्यानंतर खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांना अपेक्षा होती की आपल्या एक कॅबिनेट आणि एक राज्यमंत्रीपद आपल्या समाजातल्या आमदारांना भेटेल. पण आपण बघितलं असेल, जे कॅबिनेट, एकच कॅबिनेट मिळालेलं आहे आणि एक मिळणार होतं ते मात्र आपल्याला मिळू शकलं नाही. दुसरी अपेक्षा होती की आता याच्यामध्ये पालकमंत्री जे आहेत, या पालकमंत्र्यांची यादी ज्यावेळेस आता निश्चित झाली त्यामध्ये आपला एक तरी पालकमंत्री असेल, परंतु दुर्दैवाने आपल्या वाट्याला पालकमंत्रीपद आलेलं नाही. या समाजाच्या मध्ये रोष आहे तो नेमका कसा आहे, काय आहे, समाजातल्या बांधवांना यावरती काय वाटतं, खरोखरच खदखद आहे किंवा नाही, या सगळ्या बाबी आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपल्या सर्वांना विनंती करेल, आपण हा कार्यक्रम जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनल, लाईक कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला काय वाटतंय, खदखद आहे किंवा नाही हे कमेंट करून कळवा. तर आपल्यासोबत ॲडव्होकेट राजू शिंदे साहेब बीडवरून आहेत आणि लिंबाजी गडदे पुण्यावरून आहेत. त्या दोघांचं स्वागत करून मी राजू शिंदे साहेबांच्याकडे जातो आणि त्यांना काय अपेक्षा आहे, काय वाटतं, काय मत आहे हे मी त्यांच्याकडून जाणून घेऊ इच्छितो. स्वागत आहे शिंदे साहेब तुमचं.
सर्वांना जय मल्हार.
जय मल्हार.
जय मल्हार. आपण जर पाहिलं महाराष्ट्रात सर्वांना आपण सांगतो की धनगर समाज हा 2 नंबरचा समाज आहे आणि आरक्षणाच्या जागृतीसाठी आपण सर्व रस्त्यावर उतरलो होतो आपलं पूर्ण हे करून. ऍक्च्युअल आमच्यावर जर पाहिलं तर मुंबईमध्ये गुन्हा नोंद झालेला आहे आंदोलनाचा, गोपने सरांना माहिती आहे. एक 12 लोकांवर, आमच्या बीड जिल्ह्यातील लोकांवर जे आंदोलन केलं होतं आम्ही मुंबईला, एक 200-300 गाड्या घेऊन गेलतो आणि त्या आंदोलनाचा गुन्हा नोंद झाला होता. आणि यापूर्वी बी आपली तळागाळातून तालुकास्तरीय सर्व आंदोलन झालेले आहेत, जिल्हास्तरीय झालेले आहेत, राज्यस्तरीय आंदोलन झालेले आहेत. आणि आपण जी पुण्याची बैठक झाली ही खूप निर्णायक बैठक होती की या बैठकीचे सर्व पक्षांच्या लोकांचं लक्ष होतं या बैठकीकडे, हा धनगर समाज काय निर्णय घेणार आहे आरक्षणाच्या बाबतीत. याचा असं झालं की आपली एकच्या जागेवरती आज उमेदवार आपण 7 हा आकडा पार केलेला आहे. राहिलं राजकीय इच्छाशक्ती, आपली जी प्रबळ दावेदारी पाहिजे होती किंवा आपलं जे त्याला म्हणजे दबाव तंत्र पाहिजे होतं विरोधकां असं सत्ताधाऱ्यावर, ते दबाव तंत्र आपण मिळू शकलं नाही आपल्याला. दबाव तंत्र न मिळाल्यामुळे आज आपण 2 नंबरचा समाज सर्वांना सांगतो आणि ज्यावेळेस आंदोलनाची गोष्ट येते त्यावेळेस आपण जर पाहिलं की आंदोलनात 2-3 हजार लोक सहभागी असतात किंवा 5,000 लोक सहभागी असतात, 10,000 पर्यंत असतात. मग आपल्या आंदोलनात दखल राजकीय लोकांना जोडे आणि डोक्याची किंमत मोजली जाते, याच्यामुळे आपण सर्व पाठीमागं आहोत. आणि आपले राजकीय पुढारी हे केडरचे कार्यकर्ते नसल्यामुळे ते आपली जी बाजू मांडतात ना ती व्यवस्थित त्यांच्या पक्षापुढे मांडली जात नाही. त्याच्यामुळे आज आपण या सर्व गोष्टीपासून वंचित आहोत, याची मोठी खंत आहे. या राज्यामध्ये जर पाहिलं तर कोणत्या जातीत नुकसान झालं नसेल एवढं आपलं धनगर समाजाचं झालेलं आहे. आणि यासाठी दुःख वाटतं की आपण क्वालिफाईड असताना पण समाजाला न्याय देऊ शकतो. काही आपल्यावर निर्बंध असतात, काही आर्थिक अडचणी असतात. आणि हे जर पाहिलं तर सर्व समाज बांधवांनी यापुढे तरी एकजूट व्हावे. आपलं आरक्षणाची लढाई असन, काहीतरी मागितले आपल्या पदरात काहीतरी पडणार आहे हे माहिती असताना पण आपण या लढ्यात सहभागी होत नाही, ही आपली शोकांतिका आहे. मी सगळ्यांना दोष देणार नाही, त्या सर्वच जण असतात, पण यापुढे आपल्याला जर आंदोलन यशस्वी करायचं असेल तर एक केडर बॅस कॅम्प झाला पाहिजे आणि त्यानुसार हे आपलं आंदोलन पुढे गेलं पाहिजे. या आंदोलनाची दखल न घेतल्यामुळे राजकीय यांना माहिती हा समाज किती विरोध करू शकतो, काय करू शकतो. काही मोजके लोक त्यांच्या दावणीला बांधलेले असतात, याच्यामुळे आपलं जे बाकीचं आहे आज जर पाहिलं तर आपलं खूप मोठं षडयंत्र रचलं जातंय. एका आमदाराला मंत्रिपद मिळू नये म्हणून एक महाराष्ट्राचा पक्षाचा वरिष्ठ नेता हा दिल्लीमध्ये जाऊन बसतो. ठीक आहे, आपण त्यांना त्यांची भाषा शैलीमुळे ते मिळालं नसेल हे गृहीत धरू, पण आज जर एक मंत्रिपद मिळालं ठीक आहे, तो समाजाला नाही देऊ शकला कमीत कमी त्याच्या नातेवाईक तरी मोठे झाले असते. आपण हा विचार करू आणि पुढील भविष्यात ही रणनीती ही मोठी असावी याबद्दल सर्व अभ्यासक, विचारवंत किंवा धनगर समाजाचा अभ्यास करणाऱ्या विचारवंतांना मी एक आव्हान करेन की याबद्दल आपण मोठं मार्गदर्शन समाजाला द्यावं. तळागाळापर्यंत गेलं पाहिजे. दऱ्याखोऱ्यात राहणारा समाज आहे, शिक्षणापासून आज पण वंचित आहे. जर क्वालिफाईड शिक्षण पाहिलं आपण, उच्च शिक्षण, तर याच्यामध्ये खूप समाज कमी आहे. आपला समाज शिकला पाहिजे, संघर्ष केला पाहिजे आणि आपल्या मागण्या मान्य करून घ्याव्यात अशी आपण या निमित्ताने विनंती करतो, असं माझं मत आहे.
याच्यामध्ये जर बघितलं असेल की आपल्या दत्ता मामा भरणेंना जे कॅबिनेट मंत्रिपद दिलं, अनेक ठिकाणी आपण बघितलं असेल की काही राज्यमंत्र्यांना सहपालकमंत्री म्हणा पालकमंत्री देखील करण्यात आलेला आहे, परंतु दत्ता मामा भरणे यांना कॅबिनेट मंत्रिपद असताना देखील पालकमंत्री देखील केलं नाही आणि धनगर समाजातल्या एकमेव माणसाला कॅबिनेट मंत्रिपद मिळालं आहे, मंत्रिपद दिलेलं आहे. राम शिंदे अर्थात राम शिंदे साहेबांना विधान परिषदेमध्ये त्या ठिकाणी सभापती करण्यात आलेला आहे, परंतु ज्या पद्धतीनं पालकमंत्रीपद द्यायला पाहिजे होतं किंवा चांगलं मंत्रिपद एखादं तरी जे आहे एक दिलंय तर ते देखील चांगलं द्यायला पाहिजे होतं, अशी जी समाजाची अपेक्षा होती त्यामध्ये समाज बांधवांमध्ये खरोखरच तुम्हाला वाटतं का की समाधान आहे या गोष्टीचं? पालक राज्य याला दत्तामामा भरणेंना कॅबिनेट मंत्रिपद दिलेलं आहे.
सर, आपण पाहिलं असेल की दत्तामामा भरणे हे बीड जिल्ह्यात 26 जानेवारीला ध्वजारोहण करण्यासाठी येणार होते, पण काही उच्चवर्णीय सामाजिक संघटनेने त्यांना विरोध केलाय. काय विरोध केला? ओबीसी आहेत, धनगराचे आहेत. मग आमचं असं म्हणणं आहे की आम्ही महाराष्ट्रात 2 नंबरचा समाज आहे. वरिष्ठ लेवलवर आम्हाला विचारलं जात नाही किंवा आम्हाला तुम्हाला प्रस्थापित जे सामाजिक संघटना आहेत त्या प्रत्येक पक्षाशी बांधील आहेत, त्यांचं प्रत्येक पक्षाशी उठणं बसणं आहे, तेच आम्हाला विरोध करतात. मग या देशामध्ये जर तुम्ही अजून जर जातीवर्ण व्यवस्था चालवायचीच असेल तर भविष्यात ही खूप मोठी शोकांतिका आहे आणि त्याच्यामध्ये धनगर समाजाने बोध घेतला पाहिजे की तुमच्या एक कॅबिनेट मंत्री तो 3-3 वेळेस एक मुख्यमंत्री रँक असलेल्या माणसाला पाडून येतो, भविष्यात तो मुख्यमंत्री होणार होता, अशा माणसाला पाडून येतो, राष्ट्रीय साखर कारखान्याचे चेअरमन आहेत त्यांचा पराभव करतो. एवढ्या मोठ्या माणसाचा पराभव करून त्या माणसाला जर त्या पक्षामध्ये स्थान मिळत नसेल किंवा वरिष्ठ दखल घेत नसतील, ही खूप मोठी शोकांतिका आहे सर. याच्याबद्दल इथं जर छोट्या छोट्या गोष्टीला जर समाजाला तुम्ही टार्गेट करत असताल, जर जात म्हणून हिनवत असताना, तर ही महाराष्ट्रासाठी फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराला न मानणारी ही परंपरा आहे आणि या परंपरेबद्दल महाराष्ट्राला याची मोठी किंमत मोजावं लागेल सर, जातीवर्ण व्यवस्थेबद्दल असं जर टिप्पणी आणि टीका होत असेल.
आता 26 तारखेला जे ध्वजारोहणाला येणार आहेत का नाही मग तिकडे दत्तामामा भरणे बीडला?
आता ते अजून त्यांचा तसा राष्ट्रीय कार्यक्रम नाही जाहीर झाला, तो जो कार्यक्रम येईल, पण असं की 100% त्यांचा दौरा पडलेला आहे, कारण त्यांना अगोदर सांगावं लागते. तसं जिल्हाधिकाऱ्यांना फॅक्स पण आले असतील, पण बाहेर काही अजून आलेलं नाही. पण ही गोष्ट कळल्यानंतरच त्यांना विरोध झालेला आहे.
अच्छा.
कारण पालकमंत्री 2-2 जागेवर ध्वजारोहण करू शकत नाहीत. पुण्याच्या ठिकाणी जर अजितदादा करणार असतील तर बीडच्या ठिकाणी ते येऊ शकणार नाहीत. म्हणून त्यांचे जवळचे सहकारी म्हणून दत्तामामा भरणे त्यांनी पाठवायची ठरवलं असेल. पण जो विरोध होत आहे तो पण खूप आहे. तर जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांनी त्या विरोध झुगारून त्यांचं स्वागत करण्याची तयारी दर्शवलेली आहे आणि समाज म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी राहणार आहोत.
अच्छा. विरोध करायचं कारण काय? दत्तामामा भरणेंना विरोध होणं, खरं तर आता ही विषय आजचा आपला चर्चेचा वेगळा आहे की ज्या पद्धतीनं डावललं जात आहे, मग पालकमंत्री पद नाही, कॅबिनेट दिलं असलं तरी ते देखील चांगल्या प्रकारचं नाही. या विषयावरती चर्चा होत असतानाच हा दुसरा एक कंगोरा समोर आलेला आहे. आपल्यासोबत doctor D D Tambe, professor D D Tambe साहेब देखील सहभागी झालेले आहेत, त्यांचंही स्वागत करतो. नेमकं त्यांना काय वाटतंय, या समाजाची जी फरफट चालू आहे, ज्या पद्धतीनं आपल्याला दुर्लक्षित केलं जातं, डावललं जातंय किंवा मंत्रिपदाच्या बाबतीत, पालकमंत्रीपदाच्या बाबतीत काय मत आहे बघूया आपण, त्यांचं मत जाणून घेऊया.
बोला.
बोला.
नाही, ॲक्चुअली कसं आहे, आपल्या समाजाला खऱ्या अर्थाने जर बघायचं झालं तर पालकमंत्री तर मिळालंच पाहिजे. पण तसंच पुढे जाऊन बघायचं झालं तर राजकीय क्षेत्रामध्ये आपल्या धनगर समाजाची संख्या आता खूप आहे त्या मानाने, इतर समाजाच्या मानाने. आणि त्या दृष्टिकोनातून जर विचार केला तर आपण सगळ्यांनी एकजुटीने, म्हणजे मुळात मी पहिल्यांदा प्रथमतः गोफणे किंवा यांना सगळ्या सहकाऱ्यांना मी विशेष शुभेच्छा देतो की या माध्यमातून धनगर समाजाला एकत्रित करण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे या ग्रुपच्या माध्यमातून. तसंच पुढे जाऊन सांगायचं झालं तर या दृष्टिकोनातून विचार करायचा झाला तर आज आपला समाज एकत्रित होणं फार काळाची गरज आहे. आणि विशेषतः करून इतर अनेक पक्षांमध्ये तो एकवटलेला दिसत नाहीये. म्हणजे एका कुठल्यातरी पक्षामध्ये तो एकवटलेला असावा की ज्याच्या माध्यमातून आपल्याला एक आपल्या समाजाचा एक आमदार किंवा कॅबिनेट मंत्री, आमदार तर आहेतच, पण कॅबिनेट मंत्री कसा करता येईल आणि विशेषतः आपल्या लोकसंख्येच्या मानाने आज विधिमंडळ असेल, म्हणजे विधानसभा असेल, लोकसभा असेल, याच्यामध्ये जास्तीत जास्त आपल्या समाजाचे खासदार असतील, आमदार असतील निवडून जाणं गरजेचं आहे. कॅबिनेट मंत्री निवडून येणं गरजेचं आहे किंवा कॅबिनेट मंत्री होणं गरजेचं आहे. या दृष्टिकोनातून विचार होणं अत्यंत महत्वाचं आहे.
अगदी खरं आहे. कॅबिनेट होण्याच्यासाठी देखील प्रयत्न केले पाहिजेत. त्यासाठी आपले तेवढे लोकप्रतिनिधी जे आहेत तेवढे निवडून आले पाहिजेत. आपण बघितलं असेल सांगलीमध्ये आमदारांचा, 3 आमदारांचा, 2 आमदारांचा आपला सत्कार सोहळा पार पडला. गोपीचंद पडळकर असतील किंवा डॉक्टर बाबासाहेब देशमुख असतील. या दरम्यान अण्णासाहेब डांगेंनी समाजाच्या बाबतीमध्ये एक स्टेटमेंट केलं होतं, अतिशय बोल्ड स्टेटमेंट होतं.
आणि त्या बोल्ड स्टेटमेंटचा जर विचार करायचा, आधार घ्यायचा म्हटलं तर खरोखरच वस्तुस्थिती महाराष्ट्रामधील धनगर समाज जो आहे, अण्णासाहेब डांगे ज्या पद्धतीनं बोलतायत, व्यक्त होत आहेत, त्याला बगल देता येण्यासारखं नाही. म्हणजे आपल्याला काही मिळालं नाही तर आपण रोष व्यक्त करणार नसू, आपल्याला डावललं गेलं तर आपण बोलणार नसू, तर आपल्याला कोणी काही देईल का नाही हा देखील प्रश्न पडतो. म्हणून उमेदवारांच्या बाबतीमध्ये देखील अगदी तसंच झालं. उमेदवाऱ्या मिळवताना देखील दमछाक झाली अनेकांची. मुख्य पक्षांकडनं उमेदवाऱ्या, आपल्याकडे उमेदवार खूप चांगले होते, परंतु मुख्य पक्षांकडनं उमेदवारच मिळाले नाही. आणि मग मुख्य पक्षांकडनं उमेदवार मिळाले नाहीत तर आपले निवडून कसे येणार? आणि त्या तुलनेत मग आपल्याला ज्या पद्धतीनं शासन प्रशासनातला वाटा पाहिजे त्या पद्धतीचं त्या प्रमाणामध्ये मिळत नसल्यास देखील अधोरेखित होते. म्हणून कुठे चुकतंय, काय चुकतंय ह्याचा जर आपण विचार करणार नसू, आपण आपली माणसं जी आहेत पुढे काम करणारी त्यांच्या पाठीमागे जर आपण उभं राहणार नसू ठामपणे, तर मग आपलं चालणार कसं? समाज म्हणून जे मूल्य दिसायला पाहिजे, राजकीय मूल्य, राजकीय ताकद दिसायला पाहिजे, ती दिसताना दिसत नाही. आणि म्हणून दुर्लक्ष केलं तरी यांच्यातून आवाज उठेल, आंदोलन होईल, लोक आक्रमक होतील. यांच्यातल्या लोकांना कॅबिनेट दिलं नाही, पालकमंत्रीपद दिलं नाही, किंवा यांना आपण महामंडळ नाही दिली, यांना निधी नाही दिला, तरी याच्यातून ज्या पद्धतीनं आक्रमक भूमिका घ्यायला पाहिजे, ज्या पद्धतीनं निषेध नोंदवायला पाहिजे, सरकार विरोधात आवाज उठवायला पाहिजे, तशा पद्धतीनं समाज म्हणून महाराष्ट्रभर आवाज उठवला जात नाही. म्हणजे नेमकं आपलं चुकतंय कुठं याचं मूल्यमापन करण्याची ही वेळ आहे. आपण आपल्यावरती, आपल्या बांधवांवरती ज्यावेळेस अन्याय अत्याचार होत आहेत, माऊली सोटचं उदाहरण आहे, बीडचं प्रकरण आपल्या समोर आहे, आपण तरी निद्रिस्त असतो. आपल्या मेंढपाळांच्या वरती हल्ले होतात तरी आपण निद्रिस्त असतो. आपल्या नेतृत्वांना संधी दिली जात नाही, डावललं जातं, दुय्यम दर्जाची पदं दिली जातात तरी आपण निद्रिस्त असतो. आपल्याला निधी दिला जात नाही तरी आपण निद्रिस्त असतो. हे निद्रिस्त राहणं म्हणजे आपल्या मुलांच्यासाठी शैक्षणिक सुविधा नसतात तरी आपण निद्रिस्त राहतो. आपल्या लोकांसाठी सुधारणा होण्यासाठी, आर्थिक सुधारणा होण्यासाठी निधीची गरज आहे, तो निधी दिला जात नाही तरी आपण निद्रिस्त असतो. हे निद्रिस्त राहणं हे किती घातक आहे. आणि मग आपला येऊन जाऊन आपण फक्त त्या आरक्षण विषयावरनं तेवढा आपण संघटित होण्याचा प्रयत्न करतो, आवाज उठवायचा प्रयत्न करतो, त्यालाही पुरेशी ताकद भेटत नाही. आणि याच्यामुळं एक समाज म्हणून आपलं स्थान काय आहे हे शोधण्याची गरज आहे. जागरूक लोकांची जबाबदारी, त्यासाठी आपण बुद्धिजीवी लोकांचा एक कार्यक्रम घेतलेला आहे. लाईव्ह सेक्शनमध्ये खूप प्रोग्राम्स आपण घेतोय, सातत्याने वेगवेगळे उपक्रम आहेत. हे विचार मंथनाचं काम आपण सातत्याने करतो आहोत, 2 वर्ष झालं. याच्यातून आशावाद आहे की अजूनही कुठेतरी आपल्याला संघटितपणे काम करण्याची गरज आहे. आपण अनेक ठिकाणी अनेक क्षेत्रात पाठीमागं आहोत, तिथं काम करण्याची गरज आहे. आणि आजचं जो विषय आहे तो विषय घेऊन मला शिंदे साहेबांना विचारायचं की शिंदे साहेब, हे अजून किती वर्ष असंच चालत राहील? आपण दुर्लक्ष करायचं, चालूच राहायचं, समाज नेमका याच्याकडे पॉझिटिव्हली का बघत नाही? समाज नेमका संघटित पुन्हा आक्रमकपणा जो जिथं दाखवायचा तिथं का दाखवत नाही? काय चुकतंय नेमकं?
माझं म्हणणं असं आहे सर, की आपण जर पाहिलं की राजकीय लोक हे त्यांच्या निवडणुकी जवळ आल्यानंतर जागे होतात. त्यांना त्यांचे हक्क अबाधित ठेवायचे असतात, त्यावेळेस ते समाजाला एकत्र करतात आणि आपल्या समाजामध्ये ते आयडल असतात पूर्ण. मग आपण जर पाहिलं तर बीडचं प्रकरण असेल किंवा माऊली सोटचं प्रकरण असेल, या आपण ताकदीने त्यावेळेस तिथे पोहोचलो नाही. आपली अडचण अशी झाली की हा आपला समाज हा मोजका आहे. जर सोशल मीडियावर जर एका नेता जर चला म्हणला तर आपण त्याच्यासोबत जातो आणि एखाद्या छोट्या कार्यकर्त्याने आव्हान केलं तर आपण तिथं जात नाही. मग वंचित बहुजन आघाडीचे नेते असतील किंवा लक्ष्मण हाके असतील, हे वेळोवेळी तिथे गेलेले, पण अजून बाकीचे लोक तिथे पोहोचलेले नाही सर, की त्यांचे राजकीय आयडल म्हणून त्यांना बघितलं जातं. मग याच्यासाठी आपण काय आहे की आपल्याला शिक्षणाचं शिकलोच आपण, पण आपले शिक्षणाचे जे हक्क आहेत, आपल्याला जे हक्क मिळायला पाहिजे ते मिळण्यासाठी आपण खूप पाठीमागं आहोत समाजाच्या. जर पाहिलं तर आज आपला जर असं SC ST समाज हा त्यांच्या आरक्षणाच्या आग्रहासाठी आग्रह आहे, त्याच्यातून त्यांच्या भरपूर योजना त्यांनी आजपर्यंत मिळवलेल्या आहेत आणि त्यांच्यामुळे त्यांचं शिक्षणाचं प्रमाण पण वाढलेलं आहे आणि नोकऱ्याचं प्रमाण पण वाढलेलं आहे. आपला जर समाज पाहिला तर आज जर 20% जरी आपण गृहीत धरला महाराष्ट्रात तर 3.5% विभागलेला आहे. मग बाकीचे लोक नाराज आहेत त्याच्यावर की आपण बेरोजगार आहोत. याच्यामुळे मग ते काय झालं, आता सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी समाजाचा प्रश्न ऐकायला, विचार करायला किंवा जे आपले अभ्यासक असतात ते विचार मांडतात ते ऐकत नाही. त्याच्यामुळे काय होतंय की आपण खूप पाठीमागं आहोत. 0-0 पॉईंट म्हणलं तरी आपण त्या पाठीमागं आहोत. जर आपल्याला पुढं जायचं असेल तर योग्य असा सर्व अभ्यासकांना एक विनंती राहील की आपण सर्वांनी मिळून या जे आपले प्रश्न असतील, आपण जर पाहिलं तर आज आपल्याला ग्रामपंचायत सदस्य होणं पण अवघड झालेलं आहे. मराठवाड्यामध्ये ओबीसीचे एवढे सर्टिफिकेट निघले आहेत की ते आज आपल्याला पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल किंवा नगरपालिका सदस्य असतील, इथं आपलं खातं सुद्धा उघडतं का नाही ही परिस्थिती झालेली आहे. का की ते आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत, ते एकत्र आहेत, ते ऑन the spot निर्णय घेऊन 2 दिवसात त्यांचं राजकीय गणित बदलू शकतात. आपला तसा समाज जागृत नाहीये. जर जागृत नसन तर भविष्यात इथून पुढे आपला जर एक ग्रामपंचायत सदस्य होणं सुद्धा, सरपंच होणे किंवा पंचायत समिती सभापती हे सुद्धा आता अवघड होणार आहे. आपण जर पाहिलं विचार करू तर आज जे अतिक्रमण आहे आरक्षणामध्ये, ते अतिक्रमण झाल्यामुळे आपण त्या स्पर्धेत टिकणार नाहीत आता भविष्यामध्ये. आणि ह्याच्यामुळे काय होणार आहे की चला आपल्याला गरज नाही ना, एखादा जिल्हा परिषद सदस्य व्हायचा असेल तर तो गटात सक्रिय राहतो, समाजाचे काम करतो. आज जर त्याला जर लोकप्रतिनिधी म्हणून निवडूनच यायचं नसेल तो समाजाच्या कामाला येणार नाही.
ही आता सध्याची खूप मोठी शोकांतिका आहे. याबद्दल आपल्याला पण योग्य असं मार्गदर्शन करावं लागेल.
नक्कीच. खरं तर आता विषय हा फार गंभीर आहे आणि या गंभीर विषयावरती आपण चर्चा करतोय, त्याच्यातून उपविषय देखील निर्माण होतात. आता याच्यातला एक विषय असा आहे की समाजातल्या संघटना ज्या आहेत, एका बांधवांनी कमेंट केलेलं आहे, समाजातल्या संघटना नेमक्या आता सध्या कुठल्या मोडवरती आहेत, स्लीपिंग मोडवरती आहेत, त्या क्रियाशील का नाहीत, त्या आपलं अस्तित्व का दाखवून देत नाहीत? अशा वेळी, अशा प्रसंगी जिथं जिथं आपल्याला डावललं जात आहे, आपल्याला न्याय हक्कापासून वंचित ठेवलं जात आहे, तिथं समाजातल्या संघटना ज्या आहेत, एवढ्या संघटना आहेत, जवळपास 1000 प्लस संघटना असलेला समाज आहे, या संघटना नेमक्या काय करतायत, या संघटनेतले जे काही पदाधिकारी आहेत ते नेमके काय करतायत, का या पदाधिकाऱ्यांना देखील आपण कधी रिॲक्ट झालं पाहिजे, आपल्या संघटनानं कधी भूमिका घेतली पाहिजे, काय भूमिका घेतली पाहिजे, याचं त्यांना अवलोकन नाही का, कधी काय केलं पाहिजे हे समजत नाही का, नेमकी हे प्रश्न, अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यामुळं या गोष्टी मला वाटतं शिंदे साहेब आपल्याला इतरांना नावं ठेवून निश्चितपणे उपयोग नाही. जर प्रॉब्लेम आपल्यातच आहे, असंघटितपणा आपल्यातच आहे, आपण ते मानायलाच तयार नसू, आपलं नुकसान आपल्या असंघटितपणामुळं, संख्या असताना देखील त्याचा बेनिफिट घेऊ शकत नसल्यामुळं जर होत असेल तर दुसऱ्याला दोष देऊन काय उपयोग. याच्यामध्ये एवढा असंघटितपणा आहे, विस्कळीतपणा आहे, अनेक गॅप आहे कनेक्टिव्हिटीमध्ये. ह्या सगळ्या गोष्टी जर आपण दुसऱ्याच्या गळ्यामध्ये मारत बसलो तर समाज आहे तसाच स्थितीत राहील ना. त्यासाठी कुठेतरी या संघटनांच्या मध्ये देखील समन्वय असणं, संवाद असणं, त्यांच्याकडे देखील प्रोग्राम्स असणं, कारण की शेवटी एक येऊन सगळं पोहोचतंय. या संघटना चालवणाऱ्यांची आर्थिक स्थिती देखील कमजोर आहे, त्यांच्या पाठीमागे तेवढा ताकदीचा बॅकअप जो आहे, आर्थिक बॅकअप नाही, हे देखील वास्तव आहे. आणि त्याच्यामुळं त्यांना ज्या ज्यावेळी काही काम करायचं असेल, आपलं घरदार प्रपंच बघत ते पूर्ण वेळ कार्यकर्ते नाहीत बऱ्यापैकी, जर आपण निरीक्षण केलं तर आपल्या लक्षात येईल. आणि त्याच्यामुळं परिस्थिती अशी असते की ज्यावेळी त्याला अशा पद्धतीच्या घटना घडतात त्यावेळी स्वतःचा प्रपंच किंवा अडचणी समोर असल्यामुळं वेळ देऊ शकत नाहीत आणि त्यामुळं अशा मुद्द्यांना वेटेज मिळत नाही. मग त्याच्यामुळं हे सगळीकडे अशा पद्धतीचा गॅप निर्माण झालेला आपल्याला दिसून येतो. म्हणून कुठेतरी आपण सगळ्यांनी या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत, लक्षात आलं पाहिजे आणि याच्यावरती फार मोठ्या प्रमाणामध्ये काम करणं गरजेचं आहे. संघटित असंघटितपणे प्रत्येक जण छोट्या छोट्या प्रमाणात आपापल्या भागामध्ये काम करतोय, निश्चितपणे प्रयत्न करतायत, परंतु त्यांच्या क्षमतानुसार त्यांना काम करायला स्कोप मिळत नाही. त्यांच्या क्षमता प्रचंड आहे, ताकद आहे, आपल्याकडे माणसं चांगली आहेत, परंतु त्यांना त्या स्कोप मिळत नाही, तेवढा प्लॅटफॉर्म भेटत नाही, पुढे जाण्याची संधी भेटत नाही आणि याच्यासाठी लागणारी रसद जी इतिहास काळामध्ये आपण जर बघितलं, लढाया व्हायच्या आणि त्याला रसद जे आहे कुठून तरी लूट केली जायची, कुठेतरी वसुली टाकली जायची, कुठेतरी कर लावला जायचा, हे जे काही प्रकार असायचे त्याच्यातनं हे युद्ध खर्च भागवले जायचे. आजचा आपला कार्यकर्ता युद्धावरती जातोय, त्याला खर्च भागवायला मागं साधनच नाही काय, मग ह्या लढाईमध्ये तो पुढे कसा जाणार, तो सरपंच कसा होणार, तो पंचायत समिती जिल्हा परिषद कसा होणार, तो कार्यकर्ताच राहणार. अशा पद्धतीनं आपण जर बघितलं, आजूबाजूची व्यवस्था ज्या पद्धतीची निर्माण झाली त्याच्यामध्ये आम्ही त्या व्यवस्थेमध्ये शिरकाव करून त्या व्यवस्थेवरती प्रभुत्व मिळवण्यासाठी आपण किती सक्षम आहोत, किती आपण सज्ज आहोत, ही विचार करायची निश्चितपणे वेळ आहे तांबे साहेब. आणि म्हणून आपल्या सर्वांना अशा चर्चा मी घेण्यामागचा कारण असतोय, बऱ्याच मी बुद्धिजीवींना सांगत असतोय विषय सुचवा चांगले की जेणेकरून समाजात सातत्याने संवाद होत राहील, प्रबोधन होत राहील, ज्याच्यामुळं हा झोपलेला समाज जो आहे, समाजातला शेवटचा घटक जागा होईल, झोपलेला समाज जागा होईल, संघटित होईल आणि आपल्यापासून जे हिरावलं जातंय, जे आपलं आहे हक्काचं ते आपल्याला मिळत नाही, हे सगळ्या गोष्टी त्याला समजतील आणि सातत्याने लढणारा आक्रमक संघटित समाज निर्माण करणं हे आपल्या सगळ्यांचं धोरण असलं पाहिजे, ध्येय असलं पाहिजे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी काम करणं गरजेचं आहे. आपण आजच्या या विषयासाठी वेळ दिला, दोघांनी चर्चेसाठी वेळ दिला, त्याबद्दल मी खरं तर दोघांच्याही मनापासून आभार मानतो. परंतु हा विषय एवढ्यावरच संपत नाही, अजून बऱ्याच जबाबदाऱ्या आपल्या सगळ्यांच्या वरती आहेत, पुढे खूप काम करण्याची गरज आहे. हा कालावधी असतो, शांततेचा कालावधी हा कष्ट करण्याचा, मेहनत घेण्याचा कालावधी असतो, नाहीतर पुन्हा येरे माझ्या मागल्या 4.5 वर्ष झाली की पुन्हा आपली लढाई चालू, मग पुन्हा आरक्षणाची लढाई चालू आणि त्याच्यातनं नेतृत्व आणि त्याच्यातनं उमेदवारी आणि त्याच्यातनं आमदारकी लढवण्यासाठी, खासदारकी लढवण्यासाठीचे आमचे प्रयत्न. अतिशय चुकीचे फॉर्म्युले राबवतो आणि त्याच्यामुळे 1000, 500, 2000च्या वर मतं पडत नाहीत. नेतृत्व हे फक्त एक जातीय नेतृत्व निर्माण होतात, ते सर्व स्वीकृत होत नाहीत. त्यामुळे कुठेतरी आम्हाला झालेल्या चुकातून दुरुस्ती करणं, आमचे नेतृत्व घडवणं, नेतृत्वांना बळ देणं आणि सर्व व्यापक नेतृत्व निर्मिती करणं हे कुठेतरी आपण धोरण स्वीकारलं पाहिजे. आपल्या नेतृत्वांना बळ दिलं पाहिजे, सामाजिक राजकीय नेतृत्व निर्मिती केली पाहिजे. हे कुठेतरी आपण इतिहासातनं, आपल्या गौरवशाली इतिहासातनं शिकलं पाहिजे. एवढंच मला या चर्चेच्या निमित्ताने मांडायचे. आपण सगळ्यांनी वेळ दिला त्याबद्दल मी आभार मानतो आणि कार्यक्रम पाहणाऱ्या सर्वांना विनंती करेल, आपण देखील या विचारांचे वाहक व्हा. चॅनलचे जे काही कार्यक्रम आहेत, लाईव्ह सेक्शनमध्ये खूप प्रोग्राम्स आपण वेगवेगळ्या विषयाचे घेतोय, ते इतर समाज बांधवांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी, शेअरिंगसाठी ज्या लिंक असतात, कार्यक्रम असतात, त्याच्यात वक्ते लागतात, त्या सगळ्यांशी कनेक्टिव्हिटीसाठी देखील आपण चॅनलला सहकार्य करावं एवढीच मी अपेक्षा व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत.
जय मल्हार.